buldhana जिल्ह्याच्या चिखली तालुक्यातील एका शेतकऱ्याला सावकाराच्या सांगण्यावरून 5 जणांनी बेदम मारहाण केली. या प्रकरणी पोलिसांनी तक्रार नोंदवून न घेतल्यामुळे जखमी शेतकऱ्याची पत्नी मुलांसह पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर 4 दिवसांपासून आमरण उपोषण करते. buldhana जिल्ह्याच्या चिखली तालुक्याच्या आमखेड येथील ही घटना आहे. गावातीलच रहिवासी भीमराव गवई यांना त्यांची शेती गावातील अवैध सावकार माळोदे यांनी बळकावल्याची माहिती मिळाली. भीमराव गवई यांनी शेतीत जाऊन पेरणी केली असता अवैध सावकारानं गावगुंडांच्या माध्यमातून भीमराव यांना कुऱ्हाडीच्या साहाय्यानं बेदम मारहाण केली. गंभीर जखमी भीमराव यांना जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. तर दुसरीकडे आरोपीवर गुन्हे दाखल करा या मागणीसाठी कडाक्याच्या थंडीत जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर गेल्या 4 दिवसांपासून भीमराव यांची पत्नी संगीता त्यांच्या 2 लहान मुलांसह आमरण उपोषणासाठी बसली आहे.
माझ्या नवऱ्याला फसून शेती बळकावली त्यांनी, रमेश किसन माळोदे, आणि त्यांनी माणसं लावून, 5 माणसं लावून माझ्या नवऱ्याला मारलं आणि कुऱ्हाडीनं मारलं आणि सरकारी हॉस्पिटलमध्ये भरती केली, शिवगाळ केली, जातीवर शिवगाळ केली त्यांनी. आणि शेतीचा वाद असल्यामुळे त्यांनी माझी मागणी आहे 307 दाखल करावी आणि ॲट्रॉसिटी दाखल करावी आणि FIR रद्द करावा.